nashikच्या सिडको परिसरातील गणेश चौक भागात मागील काही महिन्यांपूर्वी संभाजी भिडे यांच्या हस्ते नामांतर करण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराज उद्यानाची सध्या मोठी दुरावस्था झाली आहे. विशेष म्हणजे जुने सिडकोतील हे सर्वात मोठे उद्यान म्हणून ओळखले जाते. उद्यानात खेळणी असून ती तुटलेल्या परिस्थितीत आहे. पिण्याचे पाण्यासाठी टाकीत शुद्ध पाणी नाही. जॉगिंग ट्रॅक कचरा आणि गवताने वेढलेला. मग या उद्यानाचा उपयोग चिमुकल्यांनी आणि परिसरातील नागरिकांनी कसा करायचा हा मोठा प्रश्न पडत असल्याने स्थानिक नागरिकांनी सांगितले. बरं, उद्यानाला दोन प्रवेशद्वार आहेत, मात्र येथे सुरक्षा रक्षक नेमण्याची गरज असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
गणेश चौक परिसरातील जे पूर्व अ, ज्याला मयुरी बालोद्यान म्हणून नाव होतं आणि आता त्याचं अ, नवीनच नामांतरण झालं छत्रपती संभा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बालोद्यान. या बालोद्यानामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या नगरपालिकेचं, स्थानिक प्रशासनाचं, स्थानिक इथल्या जे काही अ, नेतृत्व करणारे लोक आहेत यांनी सगळ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. एकंदरीत हे गार्डन जे आहे सा- सिडको परिसरातलं सगळ्यात मोठं बालोद्यान आहे आणि आता हे दारूचा अड्डा किंवा दारू मद्यपेयांचा अड्डा बनलेला आहे. छोट्या छोट्या मुली, जे आपण म्हणतो की अठरा वर्षाच्या आतल्या मुली असतील, मुलं असतील, यांचा संचार इथे मोठ्या प्रमाणात बघायला भेटतोय. कपल करून इथे क- कानाकोपरा धरून लोक बसतात आणि अश्लील उद्योग या गार्डनमध्ये रोजच्या रोज सुरू आहे. स्थानिक प्रशासनाकडे असो किंवा इथल्या अ, काही पॉलिटिकल लीडर्सकडे आपण पत्रव्यवहार केले, परंतु अजूनही या गार्डनकडे दुर्लक्षच केलं जात आहे. स्थानिक लोक जर कधी ह्या गोष्टीकडे जाऊन आणि तिथे अडवणूक करतायत तर त्या लोकांना मारलं जातं, दगडफेक केली जाते. वेगवेगळ्या वसाहतीतून किंवा वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हेगारीच्या प्रवृत्तीतले लोक इथे येऊन बसतायत आणि इथल्या स्थानिक लोकांना प्रचंड या गोष्टीचा त्रास होतोय. पण याच्याकडे कुठल्याही व्यक्तीचं किंवा प्रशासनाचं, महानगरपालिकेचं दुर्लक्ष हे पूर्णपणे दिसून येतं. महानगरपालिकेने हा गार्डनचा ठेका कुठल्या तरी एका वैयक्तिक माणसाला दिलाय, परंतु इथे तो ठेकेदार कधी दिसत नाही. गार्डनमध्ये कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी गार्ड नाही. साफसफाई जर तुम्ही बघितली तर गार्डनमध्ये कुठल्याही प्रकारची साफसफाई नाही. अशा अनेक अन- अनेक समस्यांना आम्ही इथे वारंवार तोंड देतोय, परंतु याच्याकडे हे पूर्णपणे स्थानिक अ, प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. माझी या माध्यमातून एकच विनंती स्थानिक प्रशासनाला आणि इथल्या जे काही नगरसेवक असतील, स्थानिक आमदार असतील, यांना पुन्हा मी एकदा, याच्या आधी आपण पत्रव्यवहाराने विनंती केली होती, पुन्हा या माध्यमातून विनंती करतो की आम्ही तुमचे मतदार आहोत, या मतदारांना तुम्ही न्याय देण्याचं तुमचं काम आहे. या गार्डनकडे पुन्हा एकदा तुम्ही लक्ष द्या आणि आम्हाला सुस्थितीत हे गार्डन आणून द्यावं ही विनंती करतो.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.